कोण कोण उपस्थित असणार आहे आंदोलनाला तुम्ही बोलणार आहात काय नाही सध्या तर जे गावकरी आहेत आणि जे गावकरी भूमिका घेत आहेत तुम्ही बघितला आता की मी थोडं हॉस्पिटलला होतो तोपर्यंत गावकरी आणि तुम्ही संवाद साधत होतात गावकऱ्यांच्या जे काही भूमिका आहेत का त्याच्या पुढं मी कधी जाणार नाही जे गावकरी विचारपूर्वक जे आंदोलनाची दिशा असेल तपासाचे आढावा असेल या संदर्भात बोलतात मी फक्त त्यांना ज्या काही गोष्टी म्हणजे मला ज्या काही गोपनीय माहिती म्हणजे ज्या काही मला गोष्टी माहीत होत्या जे त्यांना माहीत नव्हत्या मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला कारण का तपास यंत्रणा चालू आहे काही कामं एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे ते पण मला त्यांना प्रामुख्यानं सांगणं गरजेचं आहे किंवा एखादा गैरसमज असेल कुणाचा तर त्याच्यात गैरसमज न राहता त्याच्यातून आपल्याला कळलं पाहिजे आप की आपली काय दिशा आहे आपला कसा तपास चालू आहे तर तुम्हाला पण सगळ्यांना सांगतो ज्या काही यंत्रणा आहेत त्यांच्याकडे तपास अजून पण सांगतो तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे आपलं अडकलं आहे कुठं गावाचं आणि कुटुंबियाचं कुटुंबीय म्हणजेच गाव आहे गावामध्येच कुटुंबीय जे पहिल्या आठ दिवसामध्ये जे प्रॉपर घडायला पाहिजे होतं आणि जे पुढं सी आय डीला या आय टीला ज्या काही तपास यंत्रणेमध्ये सोप्या गोष्टी केल्या असत्या त्या कुठल्याही गोष्टी झाल्या नाही पाहिजे अशा सगळ्या गोष्टी मी प्रामुख्यानं सगळ्या पॉईंट नोट करून घेतलेल्या आहेत ते मुद्दे तुम्हाला उद्या ज्यावेळेस सुप्रियता येतील येऊन इथं सांत्वनपर भेट घेऊन जातील त्याच्यानंतर मी तुम्हाला प्रसारमाध्यमांना देतो एकदम धक्कादायक आहेत त्या कारण असं झालं तर ही जी आलेली परिस्थिती आहे ती कधीच बदलणार नाही कारण का मधी आता कालपासून थोडं वाईट वाटायलं आहे की काही राजकीय लोकांचे नावं गावकऱ्यांच्या हात तोंडात येईल मला पण वाटायलेत पण आमचा उद्देश राजकीय कुठलाच नाही आम्हाला फक्त न्याय पाहिजे ज्या काही गोष्टी आता दोन दिवसात तुम्ही बघितल्या त्यावर मला एक एका एक मिनिटात मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांनी हे सगळं कसं माजवलेलं हो आहे खाली ग्राउंड थोडं जरी लक्ष दिलं असतं तरी ह्या गोष्टी घडल्या नसत्या जर फरार दोन दोन वर्षापासून आरोपी जर पोलिसांच्या पाठीमागं पो बसून चहा पाण्याला जाते एखाद्या ऑफिसमध्ये बसते तर तुम्ही सांगा ना तुम्ही चौथा स्तंभ आहेत तर तुम्ही सांगा हे कसं सुधारणार आहे प्र परिस्थिती पुढं कशी चांगली येणार आहे म्हणजे आणि अशा आशे असंख्य गोष्टी आहेत आज हे गावाचं एकोपा आहे एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून गावचा प्रमुख आहे म्हणून हा सगळ्या गावांनी समाजाने सगळ्यांनी लढा उभा केला आदरणीय मनोज दादा आले तिथं बसले एफ आय आर करून घेतला म्हणून आपण कुठं आज सत्तर दिवस झाले तरी ह्या भूमिकेत आहेत आता परिस्थिती अशी आहे सगळे खोटे गुन्हे आहेत जे लोक ह्यांच्या हे जे आरोपी आहेत हेच आरोपी भांडण करायचे अपहरण करायचे खंडाण्या मागायचे आणि जे कोणी अडसरीन त्याला अपहरण करून मारायचे मर्डर करायचे त्याचे केस देखील कुठं झालेले नाही असे भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत तर या बैठकीच्या माध्यमातून जे गावकऱ्यांना आपल्या आपल्याला समोर सांगितलं की दिशा काय काय असतील तर मी प्रामुख्यानं सगळ्या गावकऱ्यांना एकच उपदेश केला हे सगळं करताना कुठंही जी कायदा सुव्यवस्था आहे त्याला कुठं हात नाही लागला पाहिजे त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि ना चुकीचा मेसेज कुठला गेला नाही पाहिजे आणि आपला जो फोकस आहे तो न्याय न्याय हा कुठंही हटला नाही पाहिजे आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि आरोपीला फाशी झाल्याशिवाय आज गावकऱ्यांनी सांगितलं की कुणीही थोडंही महागस सरकणार नाही